पाणीपुरी असा पदार्थ आहे की जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. क्वचितच कोणी असेल की ज्याला पाणीपुरी खायला आवडत नसेल. पाणीपुरी हा शब्द जरी ऐकला तरी तोंडाला पाणी सुटतं. जर तुम्हाला पाणीपुरी खूप आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदा बघायचाच हवा आहे. याआधी अनेकदा पाणीपुरीच्या अस्वच्छतेबाबत धक्कादायक प्रकरणं समोर आली आहेत. अशातच आता आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. त्यापुढे पाणीपुरी खाताना सावधान, हा व्हिडिओ पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल हे नक्की आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, घराच्या बाहेर अतिशय अस्वच्छ जागेत एक व्यक्ती उभ्या बसून पाणीपुरीच्या पुऱ्यांचं पीठ बनवत आहे. पिठाचे गोळे बनवताना त्यानं अस्व स्वच्छतेची कसलीच काळजी घेतलेली नाही आहे. अशा प्रकारे लोकांच्या जीवाशी एक प्रकारे खेळणं सुरू असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही यापुढे बाहेरचं खाताना शंभर वेळा विचार कराल. बाजारात आधीच मोठ्या प्रमाणावर आपली फसवणूक होत असते. भेसळयुक्त पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ खाण्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही, कारण आता सर्वच पदार्थांमध्ये भेसळ केली जाते. त्यामुळेच हल्ली आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं आहे. मात्र समोर आलेला हा प्रकार खरंच भयंकर आहे. हे बघून सन तुमचीही आयुष्यात कधीच पाणीपुरी खाण्याची इच्छा होणार नाही. मित्रांनो, पाणीपुरीवाल्यांचे भरपूर व्हिडिओ व्हायरल होत असतात. मागे एका पाणीपुरीवाला संडासचे पाणी घेऊन सन पाणीपुरी बनवत होता. असे व्हिडिओ बघून सन समाज माध्यमावरती जागरूक करण्याचे काम केले जाते. या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एका जणानं म्हटलेलं आहे, अशा पाणीपुऱ्या खाऊन सन का आपली तब्येत खराब करायची आहे का? तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, असलं दुकान बघून सन माझी मुळीच पाणीपुरी खाण्याची इच्छा होणार नाही. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता.